मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचे पुत्र व धारणी पंचायत समितीचे माजी सभापती रोहित राजकुमार पटेल यांनी आपला वाढदिवस समाजकार्य करून साजरा केला आहे. ज्यामध्ये आमदार राजकुमार पटेल मित्रमंडळाकडून या दिवशी धारणी उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप व खाऊ वाटप करून साजरा केला आहे. दुसरीकडे लोक आपल्या वाढदिवसानिमित्त मोठ्या स्तरावर जल्लोष, फटाके, डीजे व पार्ट्या करून साजरा केल्याचे निदर्शनास येते. मात्र आपल्या वडिलांकडून विरासतीमध्ये मिळालेल्या समाजसेवेच्या माध्यमातून रोहित पटेल यांनी रुग्णांसह त्यांना फळ व खाऊ वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला आहे. रोहित पटेल नेहमीच विविध माध्यमातून मेळघाटात समाजकार्य करीत असतात. सदर समाजकार्य कधी रक्तदान शिबिर आयोजन करून तर कधी शासकीय योजनांच्या माहिती शिबिराचे आयोजन करून केल्याचे निदर्शनास आले आहे. रोहित पटेल यांचा समाजाप्रती असणाऱ्या निर्मळ स्वभावाला अनुसरून त्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.